नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंचं वादळ, वादळात असंख्य शिवसैनिकांची मांदियाळी. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा क्षण. अवघे नाशिककर लाखोंच्या संख्येने ठाकरेंच्या स्वागताला. आतापर्यंतची नाशिकमधील सर्वात मोठी स्वागतासाठी एखाद्या नेत्याला जमलेली ही गर्दी. गर्दी बघून शिंदेसह फडणवीस यांनाही भरली धडकी. मित्रांनो, बघूया नेमका काय होतोय व्हिडिओ व्हायरल आपण समोर पाहताय. अवघं नाशिक ठाकरेमय झाल्याचं पाहताय. उद्धव ठाकरेंचं नाशिकमध्ये आगमन होताच ही लाखोंची गर्दी काय सांगते? शिवसैनिकांसाठी नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरेंची वाट पाहतोय.
शिवसेना पक्षप्रमुख.
उद्धव ठाकरेंनी कार गोदाकाठी महाआरती केली, काळाराम मंदिरामध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा मराठी माणसांचं हिंदुत्वाचं सरकार येण्यासाठी साकडं घातलंय. आणि ही गर्दी अशी जमली होती की नाशिकच्या जमिनीवरती मुंग्यांना देखील जायला जागा नव्हती. रस्त्याच्या दुतर्फा बिल्डिंगवरती सगळीकडेच सगळीकडे शिवसैनिकांची, सामान्य माणसांची गर्दी उसळली होती, फक्त ठाकरेंना एक पाहण्यासाठी, ठाकरेंची झलक पाहण्यासाठी. मित्रांनो, ही गर्दी सांगते येणारा काळ फक्त ठाकरे.